तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी बघू शकता, आज मी अ, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराची भेट घेण्यासाठी आलो आहे. बरेच दिवस झाला व्हिडिओ नाही टाकला, कारण काही <clears throat> फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळे मला इकडे यायला जमलं नाही. आणि आज अ, देशमुख कुटुंबाची भेट घेण्यासाठी खासदार सुप्रियाताई सुळे, आपले बीड जिल्ह्याचे खासदार अ, बजरंग बाप्पा सोनवणे असतील आणि अ, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, यांनी आज ह्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतलेली आहे. तर अ, काय नेमकं बातचीत झालेली आहे अ, त्यांच्या कुटुंबाशी, सुप्रिया खासदार सुप्रियाताई सुळेंशी, आपण सर्वांनी न्यूजमध्ये पाहिलेलं आहे की अ, संतोष अण्णा देशमुख यांच्या आई खूप भावनिक झाल्या होत्या त्या ठिकाणी अ, खासदार सुप्रियाताई सुळेशी बोलताना. तर नेमकं काय तो प्रसंग होता ते आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत त्यांची अ, मुलगी आहे राधिका, आपण तिच्यासोबत आपण विचारणार आहोत. राधिका, नेमकं काय अ, खासदार सुप्रियाताई सुळेंनी काय अ, काय बातचीत झालेली आहे नेमकी?
जो घटनाक्रम झालेला आहे किंवा त्याच्या आधी ज्या कोणत्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या आम्ही त्यांना सविस्तर सांगितल्या. जसं की माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे त्याच्या अगोदरसुद्धा असेच काहीतरी मर्डर झालेले आहेत आणि ते त्यांनी लपवलेत. आणि जो माझ्या वडिलांची हत्या झाली आहे तो तो उठाव गावकऱ्यांनी नाही तर आज पूर्ण महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा तेच मागतायत की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. सर्वांची एकच भावना आहे, जसं आज इतरही लोक येऊन गेले तसंच आज सुप्रियाताईसुद्धा आलत्या. त्यांनी सुद्धा सांगितले जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मीही मागे हटणार नाही, आपण नक्कीच न्याय मिळवून घेऊ.
अ, आपले बीड जिल्ह्याचे खासदार अ, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी नेमकं काय म्हणले, काय बोलले, तुझ्याशी काय अशी बातचीत झालेली आहे?
बाप्पासुद्धा झालेल्या घटनापासून सोबत आहेत आणि त्यांची सुद्धा तीच भूमिका आहे, जशी आज पूर्ण किंवा महाराष्ट्र सुद्धा तेच सांगतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. बाप्पांची सुद्धा एक अपेक्षा आहे की लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि त्या यांनी सर्वजण प्रयत्न करत आहेत.
बरं, जितेंद्र आव्हाड साहेबांशी नेमकी काय बोलणं झालं तुझं? आम्ही पाहिलं न्यूजमध्ये की तू काहीतरी बोलत होतीस त्यांच्यासोबत.
तेच घटना होण्याच्या आधी सुद्धा अशाच काही घटना झालेल्या होत्या किंवा इतर कोणत्या घटना असतील त्याबाबत आव्हाड सरांनी सांगितलेलं आहे की त्यासुद्धा त्यांना सुद्धा आपल्याला न्याय मिळवून द्यायचा.
आणि अ, जे काही आता आपण जसं की पाहिलेलं आहे मित्रांनो, आता पूर्ण घटनाक्रम आपल्याला अ, राधिकाने सांगितलेला आहे, पण अ, त्यांच्या आईशी आपण बातचीत करणार आहोत नेमकं ब आणि थांब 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 राधिका, विषय असा आहे की आता बारावीचे पेपर सुद्धा चालू आहेत, तर तुझे आता हे पेपर आणि इकडे अ, ग- हे सुद्धा पप्पांना न्याय मिळण्यासाठी सुद्धा तू तेवढीच धावाधाव करतेस, नेमकं कसं बॅलन्स करतेस आता, नेमकं कसं हे?
खरं तर आम्हाला आता पहिली एकच मागणी आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि आज सर्वच जण बघतायत, आज आमच्या गावकऱ्यांची सुद्धा मानसिकता अशी म्हणजे स्टेबल नाहीये की ते असा ठोस कोणता तरी निर्णय घेऊ शकतील. त्या त्यातूनही सुद्धा झालेल्या घटनापासून सर्वांनी न्यायासाठी जे पाऊल उचललेलं आहे ते अद्यापही मागं कुणीच घेतलेलं नाहीये आणि न्याय मिळोस्तर ते कोणी घेणारही नाहीये. आणि तर गावकऱ्यांची तसेच आहे, आमच्या कुटुंबाची सुद्धा तीच मानसिकता आहे. आम्ही म्हणजे असा कोणताच विचार सविस्तरपणे करू शकत नाहीयेत. त्यातही माझी बारावीची एक्झाम आहे. पण असं मला वाटतं की ज्यावेळेस आमची मानसिकता स्टेबल होईल, तो म्हणजे ज्यावेळेस आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत ही आमची मानसिकता खालावलेलीच राहील. आणि त्या मानसिकतेला जर शांत करायचं असेल तर आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि जर न्यायच मिळाला तर आमची थोडी मानसिकता आहे ती कुठेतरी थांबेल आणि आम्ही आमचा अभ्यास करू शकतो. आमची मानसिकता अभ्यासाकडे जाईल. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
अ, काही आता मागील अ, मागील काही गेल्या दिवसामध्ये अ, आपले सुरेश अण्णा धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती. नेमकं काय म्हणणं आहे ह्या भेटी दरम्यान? तू असं काही प्रतिक्रिया दिलेलीस?
सर्वांनीच अ, खूप साथ दिलेली आहे. झालेल्या घटनापासून आतापर्यंत जे ज्यांनी उचललेलं पाऊल आहे ते मागे घेतलेलं नाहीये. जशी अ, साथ आहे धस अण्णाची किंवा बजरंग बाप्पा असतील, अ, मनोजदादा असतील, संदीप भैया, सुप्रियाताई येऊन गेल्या किंवा जे लोक आमच्यापर्यंत येऊ नाही शकले त्यांनी बाहेरून सुद्धा या घटनेसाठी खूप पुढाकार घेतलाय. आणि या पूर सर्वांची भावना तीच आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि जी भेट झाली ती अण्णांनी त्यांच्या कोणत्या तरी दुसऱ्या कामासाठी घेतली असावी. अ, त्यांचे ते वैयक्तिक संबंध असतील, पण अण्णांनी जी आम्हाला दिलेली साथ आहे किंवा आमचा त्यांच्यावरचा विश्वास आहे हा कमी कधीच कमी होणार नाहीये. आणि न्याय मिळवण्यासाठी सर्वांना जे काही शक्य असेल त्यांच्या परीनं ते मागण्या करतायत. जसं की आमची मागणी आहे न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी जो न्यायालयीन खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालला पाहिजे. अशा गावकऱ्यांनी कालच्या सभेत आणखी खूप मागण्या केलेल्या आहेत. आमची एवढीच विनंती आहे, ज्या मागण्या आहेत त्या आमच्या लवकरात लवकर पूर्ण करा आणि माझ्या वडिलांना आपल्या सर्वांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
तर आता अ, हे खूप अ, म्हणजे महत्त्वाचं बोललीस तू की अ, पहिल्या दिवसापासून अ, अण्णा हे आपल्या परिवारासोबत आहेत. त्यांचं वैयक्तिक काहीतरी असं काम असेल जे ते अ, त्या भेटीचं रूपांतर झालं. पण अ, आपण अ, ज्या माणसाने आपल्याला साथ दिलेली आहे त्या माणसावरती आपण आरोप करणं हे चुकीचं आहे मित्रांनो. कारण खरं तर सुरेश अण्णा धस यांनी पहिल्या डे वन पासून त्यांनी अ, त्यांची जी भूमिका आहे ती स्पष्टपणे त्यांनी मांडलेली आहे. आणि कुठेतरी एक पक्षाचे प्रदेश अध्यक्षांचं एक अ, फोन आला असेल किंवा काही प्रोटोकॉल असेल त्यावेळेला ते त्यांना प्रदेश अध्यक्षाला भेटायला गेले होते आणि त्या ठिकाणी अचानक धनंजय मुंडे हे आले असताना त्यांची भेट झाली. मग भेटीदरम्यान त्यांनी ते त्यांची तब्येतीची विचारपूस केली. बाकी असा अर्थाचा अनर्थ कोणीही करून घेऊ नये. धस अण्णासाहेब हे एकमेव मराठा क्रांतिकारीच्या समाजाच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढतायत. देशमुख कुटुंबांच्या जे संतोष अण्णा देशमुख आहेत त्यांना न्याय मिळावा म्हणून ते सातत्याने प्रयत्न करतायत. मग ते विधानसभेमध्ये असतील किंवा आपण बऱ्याच ठिकाणी आपण बाईट बघितलेल्या आहेत त्यांच्या. मग असं कुठंतरी आपण त्यांच्यावरती काहीतरी आरोप करणं हे चुकीचं आहे. त्यावरती स्पष्टीकरण स्वतः सुरेश अण्णा धस साहेब यांनी दिलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आई आहेत, आपण त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. तर आई त्या दिवशी सुरेश अण्णा धस साहेब हे भेटायला गेले होते. सुरेश अण्णा धस हे अजित पवार यांच्या सॉरी सुरेश अण्णा धस हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बंगल्यावरती गेल्यावर तिथे अचानक त्यांची भेट धनंजय मुंडे यांच्यासोबत झाली. तर काही असे तर्कवितर्क लोकांनी लावले गेले, तर त्या ठिकाणी आपलं काय म्हणणं आहे नेमकं?
आता कसे गेले, एखादी वेळेस असे गेले असतील, आपल्याला ते काहीच माहीत नाही ना. अचानक गेल्यावर एखाद्या वेळेस भेटही झाली असन, आपण त्यात काय बोलू शकतो. आणि ते तर आपल्याकडं आहेतच. आपल्या सुरुवातीपासूनच आपल्याला ते समजा आपले संतोष अण्णा तसेच मी धस अण्णा भेट समजते ना. मग आता कुणी काही म्हणन, काही होईल, कशी भेट होईल, त्याला आपण काय करावं. बोलू नाही कुणी काही बी, पण बोलले असते.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी त्यांच्या आईचं देखील तेच म्हणणं आलेलं आहे की भेटीचं रूपांतर एक सहज आपली भेट झालेली आहे, त्याच्यामध्ये मुद्दामून असं काही सुरेश अण्णा धस साहेब हे भेटायला गेलेले नाही. एक प्रखर नेतृत्व आहे जे आपल्या बीड जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि ते आपण कुठेतरी असं गमवू नये, मला तर किमान असं वाटतंय, माझ्या ह्या भावना आहेत. एक सुरेश अण्णा धस म्हणजे एक पहिल्यापासून त्यांनी डे वन पासून, मी नेहमी सांगतोय की डे वन पासून त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे, त्याच्यावरती कोणीही राजकारण करू नये. आणि आज जे देशमुख कुटुंबामध्ये जी त्यांची स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी कन्या आहे राधिका, यांनी सुद्धा आपलं प्रखर मत मांडलेलं आहे आणि त्यांच्या आईने सुद्धा मत मांडलेलं आहे. त्यामुळे कुठलेही तर्कवितर्क न लावता ह्या जे काही भेट झालेली आहे हे याला वेगळं वळण देण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. धन्यवाद. अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या ह्या नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज महाराष्ट्र राज्याचे आपले देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब कुटुंबाची भेट घेण्यासाठी बारामतीच्या खासदार सु खासदार सुप्रियाताई सुळे ह्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यांच्यासोबत आपल्या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि जितेंद्रजी आव्हाड साहेब हे देखील ह्या ठिकाणी देशमुख कुटुंबाची भेट घेऊन गेलेले आहेत. आज आपण त्यांच्या मुलीशी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी कन्या आहे राधिका आणि त्यांची आई यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. चला.